श्री गणेशाय नमः. हॅलो, तर आता मी बनवणार आहे स्वयंपाक. तर आता आलेले आहे शॉपवरून. तर आज संध्याकाळी जायचं आहे बघा कुठं तर. तर तुम्हाला सांगते मी कुठं जायचं आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कुठं जायचं आहे ते. हॅलो, हाय, नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळेजण? तर तुमचं स्वागत आहे माझं मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. तर आता बघा संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत. तर इथे तयारी चाललेली आहे बघा स्वयंपाकाची. कणिक मळून ठेवलेली आहे, दूध तापायला ठेवलेलं आहे आणि इथे खरडा करण्यासाठी मिरच्या स्वच्छ धुवून मोडून घेतलेल्या आहे. आणि आत्ता घरी जेवणासाठी दोडक्याची भाजी केलेली आहे, दोडका भरून केलेला आहे. आणि हे खरडा वगैरे, चपाती, सुटा झुणका हे आम्ही बाहेर जाताना घेऊन जाणार आहोत तिथे खाण्यासाठी. तर आम्ही कुठे चाललो आहोत? तर आम्ही चाललो आहोत पांडुरंगाच्या पालखी दर्शनासाठी. तर आम्ही काही पंढरपूरला जाणार नाही, आम्ही वैरापूरमध्ये जी पालखी थांबलेली असते आज, तर तिथे आम्ही दर्शन घेणार आहोत. तर तिकडं जाण्यासाठी ही सगळी तयारी चालू आहे. तर आम्ही रात्रीचं 12 वाजता निघणार आहोत. तर आता सगळं ऑलमोस्ट स्वयंपाक वगैरे आवरत आलेला आहे. तर आता आमची निघण्याची वेळ झालेली आहे. तर आता इथे वाजलेला आहे 1:15, म्हणजे आम्ही गाडीमध्ये बसून अर्धा तासच्या वर होऊन गेला. तर इथे वाटेत पेट्रोल पंपावर तेल टाकलं आणि त्यानंतर मी हा व्हिडिओ शूट करत आहे. तर आता आम्ही निघालो बघा रात्री 1:15 वाजता वैरापूरला. तर आम्ही पोचलेलो आहोत वैरापूरमध्ये. तर विठ्ठलाची इथे बघा किती मोठी आणि छानशी अशी मूर्ती आहे. तर पहिला या मूर्तीचं आम्ही इथे दर्शन घेत आहोत आणि नंतर मग आम्ही तिकडे पालखीच्या दर्शनासाठी लाईनमध्ये थांबणार आहोत, कारण खूप गर्दी आहे, खूप मोठी अशी लाईन लागलेली आहे, नंबर लावलेले आहेत, तर तिथे थांबायचं आहे.
चाल तुम्ही मग.
तर गर्दी पाहू शकता तुम्ही, प्रचंड गर्दी आहे आणि खूप मोठी अशी लाईन लागलेली आहे. तर एका मुलाने आम्हाला मध्ये जागा दिली म्हणून आमचा नंबर लवकर आला, नाहीतर अजून तासभर आम्हाला इथंच यायला एक तासभर लागला असता आणि इथून पुढे अर्धा तास पाऊण तास लागणार होता, तर खूप वेळ लागला असता. तर इथे बघा किती छान असं सजावट देखील केलेली आहे आणि इकडंही आहे पालखी. तर आता तिथं आम्हाला जायचं आहे दर्शन घेण्यासाठी. तर इथं सगळ्या माऊलींची गाणी वगैरे चालू आहेत. तर खूप छान छान असं विठ्ठलाची गाणी चालू आहेत म्हणणं. तर टाळ वाजवत आहेत, तर तुळशी कट्टे घेऊन आलेले आहेत काही जण. तर खूप छान असं तो व्ह्यू होता आणि इतकं मनाला समाधान आणि खूप छान वाटतं वारीमध्ये. आणि त्यांच्याबरोबर चालत जायला, तर दिंडी असते त्यांच्याबरोबर चालत जायला एकदम असं मनाला समाधान वाटतं. पण ह्यावेळी आहोंचा पाय इतका काय बरा नव्हता, अजून थोडं थोडं दुखत होता, म्हणून आम्ही काय चालत गेलो नाही. फक्त इथंच तेवढं एक तासभर त्यांना उभं राहावं लागलं, तर देखील थोडा दुखतच होता.
तर तेवढं दर्शन वगैरे घेतलं आणि आम्ही गाडीतून पुढं गेलो. आणि आमच्यासोबत जी ह्यांचे मित्र आणि त्यांची मिसेस आली होती त्यांनी चालत गेली 10 किलोमीटर आणि आम्ही त्यांच्या पाठीमागं गाडी घेऊन गेलो. आणि इथून पुढे बघा इथे आत आहे पालखीचं दर्शन घ्यायचं, तर तिथे मोबाईल अलाउड नव्हता, त्यामुळे मी व्हिडिओ केला नाही. तर आम्ही दर्शन घेऊन बाहेर आल्यानंतर बघा प्रत्येकाने असं कपाळीला माऊलीचा गंध लावून घेतला. तर ही बघा पालखी आहे ही बाहेर, इथे देखील दर्शन घेतलं आणि इथे सगळ्यांचे फोटो व्हिडिओज काढणे हे चालू होतं. सगळेजण या पालखीसमोर उभा राहून फोटो वगैरे काढून घेत होते. आम्ही देखील 2-4 फोटो काढून घेतले, थोडासा व्हिडिओ देखील बनवला आणि आम्ही परत निघालो. तर हे बघा आमचे 2-4 फोटो. तर इथे बघा गाडीमध्ये गौरी आहे, मानस आहे, मी आणि आहो आहेत. तर आम्ही गाडीतूनच जाणार आहोत. आणि आमच्यासोबत जे यांचे मित्र होते आणि त्यांची मिसेस होती ते दोघंजण दिंडीसोबत पायी चालत गेलेले आहेत 10 किलोमीटरपर्यंत आणि आम्ही गाडी घेऊन ते जिथं गेलेले आहेत तिथं जाणार आहोत. तर हे बघा रस्त्याने वारकरी पायी दिंडी यांची चालू आहे आणि गाड्या इतक्या रस्त्याला ठप्प झालेल्या आहेत, इतकं ट्रॅफिक लागलेलं आहे की एक सेकंद देखील गाडी पुढं जात नाही. फक्त गाडी सुरू होते परत लगेच बंद करावी लागते. इतक्या गाड्यांचं इतकं ट्रॉफिक, इतकं जास्त ट्रॉफिक लागलेलं आहे. त्यामुळे मी हे बघा गाडीतूनच हे व्हिडिओ बनवलेले आहेत. तर हे किती लोक आहेत बघा, जवळजवळ 2-3 लाख लोक असतील, इतकी ही दिंडी मोठी आहे. तर आम्ही बघा ह्यांचे मित्र आणि त्यांची मिसेस जी होती त्यांना घेतलं आणि आता आम्ही परत चाललेलो आहोत. तर इथे बघा आता सकाळचे 8 वाजलेले होते आणि आम्ही जे घरातून जेवण बनवून आणलं होतं ते खाण्यासाठी आम्ही इथं एका मंदिरामध्ये बसलेलो आहोत. वाटतच एक मंदिर होतं छोटंसं, तर तिथे स्वच्छ जागा होती म्हणून आम्ही खाण्यासाठी बसलेलो आहोत. तर मी घरातून चपाती, खरडा, सुटा झुणका, परत लोणचं वगैरे सगळं घेऊन आलेले होते. आणि त्यांचे जे मित्र आहेत त्यांनी देखील चपाती आणि झुणका वगैरे घेऊन आलं होतं. तर सगळेजण बसून तिथं आम्ही खाल्लं आणि आम्ही परत घरी निघालो. आणि वाटेमध्ये इथे बघा फळं दिसली, तर इथं पेरू घेतलेले आहेत आणि डाळिंब देखील घेतलेले आहेत, कारण तिकडं डाळिंबाचं पीक हे जास्त असतं, त्यामुळे तिकडे स्वस्त आणि चांगली देखील मिळतात आणि ताजी देखील होती म्हणून घेतलेली होती. तर प्रत्येक वेळी पंढरपूरला गेलो तर तिथून डाळिंब आणि द्राक्ष घेऊन येतो, पण आता काही द्राक्षाचं सीझन नाही, फक्त डाळिंब आम्ही तिथून घेतलं. आणि पोरांनी खाण्यासाठी एक पेरू देखील घेतलेला होता, खूप छान पेरू होता. आणि त्यानंतर एक तास दीड तासानंतर पुढे गेल्यानंतर आम्ही बघा एका हॉटेलात थांबलो, तिथं आम्ही वडापाव आणि गुळाचा चहा घेतला आणि मग पुन्हा पुढच्या प्रवासाला निघालो. तर सगळीकडेच पाऊस भरपूर पडत आहे, त्यामुळे नद्या बघा कशा भरलेल्या आहेत. तर ही नदी तिकडचीच आहे. तर ही नदी कशी भरलेली आहे बघा. तर दरवर्षी इकडं पाणी जास्त नसतं, पण यावर्षी इकडच्या नद्या सगळ्या भरलेल्या आहेत. प्रत्येक वर्षी सगळ्या नद्या वाळलेल्या असतात. जेव्हा वारीला लोक जातात त्यावेळी दुसरीकडून पाणी त्या चंद्रभागा नदीमध्ये सोडलं जातं, पण ह्यावेळी सगळ्या नद्या पावसाने भरलेल्या आहेत. तर बघा, आम्ही आता पालखीचे दर्शन घेऊन घरी पोचलेलो आहोत. रात्री 12ला घरातून निघालेलो होतो, तर दुपारी 12 वाजता, दुसऱ्या दिवशी दुपारी 12 वाजता आम्ही आमच्या घरी पोचलो आहोत. आणि आल्यानंतर सगळ्यांनी आंघोळ्या वगैरे केल्या, स्वयंपाक मी बनवला, सगळीजण जेवलो. आणि त्यानंतर म्हटलं आता शॉपला जाण्यात काही अर्थ नाही, कारण दुपारी 3 वाजायला आले, तर सुट्टी घेतले तर त्याचं काहीतरी चीज होऊ दे म्हणून म्हटलं तर पाठीमागची खोली आणि मधली खोली दोन्ही खोल्या झाडून घ्याव्यात, कारण मग एकदा शॉपचं रुटीन लागलं की मग काय हे झाडून वगैरे घ्यायला वेळ मिळत नाही. मग असंच मी कधी तर काहीतरी कारणाने जर घरी राहायचं असेल तर असं हे झाडून वगैरे काढते. तर आता हे वरचं सगळं पत्रे वगैरे मी झाडून घेतलेले आहेत आणि आता फरशा वगैरे सगळं कपाट वगैरे पुसून घेणार आहे. तर कसं आहे, महिन्यातून एकदा तर काय होईना घर सगळं झाडून घ्यावं लागतं, कारण मग रस्त्याने कसं गाड्या वगैरे जातात, त्यामुळे धूळ उडते जास्त. आता जरा पावसाळा असल्यामुळे धूळ कमी उडते. उन्हाळ्यात वगैरे कसं वारा सुटतो, त्यामुळे सगळं वाळलेलं असतं, त्यामुळे सगळं धुळा वगैरे घरामध्ये जास्त बसतो. तर पावसाळ्यामध्ये कसं असतं, सगळं पावसामुळे माती सगळी अशी बसलेली असते थपून, त्यामुळे धुळा जास्त उडत नाही, त्यामुळे इतकं काही जास्त घाण झालेलं नाही. त्यामुळे काही पसारा पण पडलेला होता, तर तो पसारा देखील काढून घ्यायचा होता. तर झाडून सगळा पसारा वगैरे मी व्यवस्थित लावून घेतला, कारण तो दिवस मला आता दुपारून वाया घालवायचा नव्हता. आणि अजून कपडेसुद्धा धुवायची होती, भांडी वगैरे पण घासायची होती. तर बघू आता किती वाजता आवरते, त्याच्यानंतर मग मी धुणं भांडी करून घेणार आहे. तर आता तर 3:30-4 वाजायला आलेले आहेत. आता 5 वाजूपर्यंत माझं सगळं झाडून वगैरे होईल, फरशी वगैरे पुसून, आणि तिथून पुढे मग मी कपडे आणि भांडी करणार आहे. तर ते तास दीड तासात आवरायचंच आहे आणि तिथून आणि परत मग संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागावं लागणार. तर हे असं असतं बघा बाईचं काम. कुठं जरी गेलं, गावाला गेलं, कुठं गेलं तर काही कामाची सुट्टी नसते. आणि आपल्याला देखील काम करणाऱ्या माणसाला ते चैन देखील पडत नाही रिकामं बसून राहणं. तर घर स्वच्छ करणं, घरामध्ये असलं की काहीतरी काहीतरी काढत स्वच्छ करतच बसावं असं वाटतं, कारण त्याशिवाय घरसुद्धा स्वच्छ राहत नाही. तर हे सगळं टेबल वगैरे सगळं पुसून घेतलं. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.